नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Mayuri's Kitchen Recipe मध्ये. आज आपण खूपच सोप्या पद्धतीचे झटपट तयार होणारे मिल्क पावडर मोदक बनवणार आहोत. अतिशय सोपी रेसिपी आहे आणि चवीला सुद्धा एकदम माव्यासारखी लागते. बघू शकता मोदक किती सुबक तयार झालेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मोदक बनवण्यासाठी सर्वात अगोदर एक चिमूटभर केसर आपण दुधामध्ये भिजत घालूयात. एक पंधरा ते वीस केसरच्या काड्या आपल्याला छोट्या दोन तीन चमचे दुधामध्ये अशा भिजत घालायच्या आहेत. दूध ओतल्यानंतर मिक्स करून हे आपण बाजूला ठेवून देऊयात. आता आपल्याला नॉनस्टिकचा पॅन घ्यायचा आहे किंवा मग तुम्ही जाडबुडाची कढईसुद्धा घेऊ शकता. त्यामध्ये आपण अर्धा कप दूध घालून घेऊयात आणि या दुधामध्ये आपल्याला एक चमचाभर साजूक तूप घालायचं आहे आणि ज्या कपाने दूध घेतलेलं त्याच कपाने त्याच्यापेक्षा अर्धी साखर घालायची आहे. ज्या चमच्याने तूप घेतलेलं त्याच चमच्याने ही चार चमचे साखर असेल. आता आपण अर्धा चमचा वेलची पावडर घालून घेऊयात. हे सगळं आपल्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही ही साखर मिक्सरमध्ये फिरवूनसुद्धा घालू शकता. हे पहा, अगदी एक दोन मिनटं आपण हे मिक्स करून घेऊयात. साखर पूर्ण विरघळली नाही तरी चालेल. आता यामध्ये आपण एक कप मिल्क पावडर घालून घेऊयात. तुमच्याजवळ असे हे मेजरिंग कप नसतील तर तुम्ही कोणतीही वाटी सेट करू शकता. त्याच वाटीने आपल्याला मिल्क पावडर, दूध आणि साखर घ्यायची आहे. आता मिल्क पावडर घालून झाल्यानंतर या दुधामध्ये आपण एकजीव करून घेऊयात. हे पहा, हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात गुठळी ठेवायची नाही. असं हे मिक्स झालं की आपण गॅसवर ठेवूयात. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरती एकसारखं ढवळत ढवळत आपण हे घट्ट करून घेऊयात. हे आपल्याला एकसारखं असं ढवळतच राहायचं आहे, कारण हे खाली पॅनला चिटकू शकतं. त्यामुळे हे घट्ट होईपर्यंत असंच ढवळत राहा. हे घट्ट व्हायला जास्त वेळ लागत नाही, दहा ते बारा मिनिटांमध्येच हे घट्ट होतं. हे पहा, एक पाच सात मिनिटांमध्ये हे मिश्रण घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये आपण केशरचं दूध घालून घेऊयात. त्यामुळे याला फ्लेवरसुद्धा छान येईल आणि रंगसुद्धा छान येईल. केशरचं दूध घालून पुन्हा आपण हे ढवळत राहूयात. व्यवस्थित असं आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे.
हे मिक्स करत असताना अजिबात गॅसची फ्लेम मोठी करायची नाही, लो फ्लेमवरतीच करून घ्यायचं आहे. हे पहा, मिश्रण आपलं घट्ट झालेलं आहे. असं घट्ट झालं की आपण गॅस बंद करायचा आहे. मी चेक करून दाखवते. थोडंसं मिश्रण हातावर घेऊन थंड झालं की असा गोळा तयार होतो. हा गोळा तयार झाला की समजायचं आपलं मिश्रण तयार आहे. आता हे दोन तास बाजूला ठेवायचं आहे. दोन तासानंतर असं हे सेट झालेलं असतं. तुम्हाला दोन तासापेक्षा जास्त वेळ लागू शकतो. तुम्हाला जर पटकन सेट करून घ्यायचं असेल तर तुम्ही हे फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. फ्रीजमध्ये हे मिश्रण पटकन सेट होतं. हे पहा, आपण मोदक करून घेऊयात. मोदक करून घेण्यासाठी मोदक साच्याला मी अगोदर थोडं तूप लावून घेते. तूप लावल्यामुळे मोदक आपला छान तयार होतो आणि त्याला चकाकीसुद्धा येते. तूप लावल्यानंतर आपल्याला यामध्ये मिश्रण भरून व्यवस्थित असं प्रेस करून घ्यायचं आहे. मोदकाच्या साच्यामध्ये मिश्रण बसेल एवढं आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि बोटाने व्यवस्थित प्रेस करत करत आपण हा साचा बंद करून घेऊयात. बंद केल्यानंतर व्यवस्थित प्रेस करून खालच्या बाजूचं मिश्रण थोडंसं काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं हे दाबून प्लेन करायचं आहे. हा साचा व्यवस्थित भरून प्रेस करून झाल्यानंतर आपण ओपन करूयात. हे पहा, किती सुंदर असा हा मोदक तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला बाकीचे सगळे मोदक करून घ्यायचे आहेत. बिना झंझट झटपट असे तयार होणारे हे मोदक तुम्ही यंदा नक्की करून बघा. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि अजूनपर्यंत मयुरीज किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला अपलोड झालेल्या रेसिपीचे अपडेट मिळतील. धन्यवाद.